हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे जिंदाबाद जिंदाबाद.
ELECTION आहे महानगरपालिका निवडणूक. आता आपले विभाग प्रमुख लाडके आमदार मुरजीभाई पटेल काका, सगळ्यांनी कसून मेहनत करा ना, म्हणजे 10 आपले नगरसेवक आले पाहिजे. आपलं महानगरपालिकेवरती वर्चस्व राहिलं पाहिजे.
मी 10ही नगरसेवक तुम्हाला निवडून देईन हे शिंदे साहेबांना त्यांनी शब्द दिलाय.
और तो आमदार मजबूत है, खासदार मजबूत है, एकनाथ शिंदे साहब का सर पे हाथ है. फिर से एक बार भगवा महानगर पालिका पे महायुति का आना चाहिए.
नगरसेवक सगळं निवडून द्यायची जबाबदारी साहेबांनी माझ्यावर आणि आमच्या सर्वांवर दिलेली आहे. ते प्रामाणिकपणे आपण पूर्णपणे सगळं मिळून पार पाडू.
सन्माननीय मुरजी काका पटेल यांचा. मुरजी काका तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा, अंधेरी पूर्वचे आन बान आणि शान सन्माननीय लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आमदार मुरजी काका पटेल यांचा. अरे मुरजी काका तुम आगे बढ़ो. अरे मुरजी काका तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेना, शिवसेना. अरे जिंदाबाद जिंदाबाद.
जातीपातीला थाराच नाही, जातीपातीला थाराच नाही, तो गरीबाला साथ देतो, दिव्यालाही वात देतो, धडपडणाऱ्या लोकांच्या हातामध्ये हात देतो, कष्टाला दिशा देऊन, कष्टाला दिशा देऊन तो मोल करतोय घामाचा. आणि एवढंच मात्र नक्की सांगेन, हा माणूस आहे कामाचा, हा माणूस आहे कामाचा. शिवसेना आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्य कार्यकारी समिती पदाधिकाऱ्यांमध्ये आपले कार्यसम्राट आमदार श्री मुरजी पटेल काका यांची नेमणूक करण्यात आले, त्याबद्दल जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. स्वागत करायचं आहे. त्यांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा द्यायच्या.
75. हा, एकत्र फोटो करा. ठीक आहे, ज्यांनी काढली तर बाहेर.
नम्रतेची विनंती आहे, वेळेअभावी ग्रुप फोटो काढा. सिंगल पदाधिकारी काका तुम्हाला वारंवार भेटत असतात. काका.
सन्माननीय मुरजी काका पटेल यांचा, मुरजी काका तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? शिवसेना.
महाराष्ट्र. आज जी बैठक आपली ठरलेली आहे, ॲक्च्युअली पदाधिकारी जमलेले आहेत आणि सगळ्यांच्या मनात हीच खुशी आहे की आज आपल्याला विभाग प्रमुख पुरुष आणि महिला दोन्ही आपल्याला मिळालेले आहेत. आपले आमदार, कार्यसम्राट आमदार मोदी काका आपल्याला विभाग प्रमुख म्हणून लाभलेले आहेत आणि आपल्या लाडक्या वेलेताई त्या आपण पुन्हा एकदा आपला विभाग प्रमुख म्हणून निर्वाचित झाले, त्यामुळे त्यांना अभिनंदन आणि पुन्हा एकदा सर्वांना जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. अजून मोठ्याने बोला, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझा मी सुनीता इलावडेकर. आता एक महिना, एक दीड महिना झाला मी काकांबरोबर शिंदे साहेबांमध्ये प्रवेश केला. काकांना तसं मी पूर्वीपासून ओळखत होते, तरी पण ते पण बोलत होते, अरे बाबा ये इकडे, ये इकडे. मग असंच म्हटलं एक वेळ आली तर मग येईल. मग नंतर मग निश्चय केला की जाऊया, बघू. आता आपण ह्या बैठकीत सगळे हजर झालात त्याबद्दल आपले धन्यवाद. आपण नुसती बैठक घेऊन आपण सोडायचं नाहीये. आता आपला म्हणजे लक्ष काय आहे, महानगरपालिका निवडणूक. आता आपले विभाग प्रमुख लाडके आमदार मुरजीभाई पटेल काका आणि शिल्पा वेलेताई या विभाग प्रमुख झाले. यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला आता महानगरपालिकेची निवडणूक लढवायची.
आणि सगळ्यांनी कसून मेहनत करा, म्हणजे 10 आपले नगरसेवक आले पाहिजेत, ते पूर्ण येतील ह्याचा प्रयत्न आपण करायचा. आपण कुठल्या पक्षात तो काय करतोय तो ह्याच्यावर जातो ते नाही बघायचं. आपल्या पक्षामध्ये आपला आमदार कोण आहे त्याच्याबरोबर राहायचं, ते व्यवस्थित घेणार. तुम्हाला कधी ते उलट बोललेले नाहीये, ते कोणी त्यांनी कधी कोणाला दुखवलं नाही. शिल्पाताईंनी पण कधी कोणाला, आता मी महिना झाला मैत्रिणीसारखे आम्ही राहतो आणि माझ्याबरोबर सगळे शाखा प्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख सगळे पण म्हणजे मनाने सगळं करा की आपला आमदार आहे, आपल्या आमदाराच्या हाताखाली आपल्याला काम करायचं आहे आणि आपले जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील हे करायचं आहे. आपलं महानगरपालिकेवरती वर्चस्व राहिलं पाहिजे, याप्रमाणे सगळ्यांनी मेहनत करा आणि काकांना सपोर्ट करा आणि त्यांच्या पाठीशी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांचे तुमचे खूप खूप पहिले धन्यवाद की तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागे उभे राहून मला परत ज्या निवृत्ती चालली होती त्याच्यामध्ये खूप काही भीती होती, पण माझ्या सगळ्या मैत्रिणी, बहिणी आणि त्याच्याबरोबर काका यांच्या सगळ्या आशीर्वादाने मी पुन्हा या अंधेरी विधानसभेमध्ये विभाग प्रमुख म्हणून माझी निवडणूक झाली. याच्यामुळे सगळ्यांचे तुमचे पहिले खूप खूप धन्यवाद. काकांचं आपल्याला नेहमीच मार्गदर्शन भेटेल. आणि आपल्याला आता पुढच्या बांधणीसाठी आपल्याला एकत्र येऊन काम करायचं आहे. काकांनी जसं वरती मीटिंगमध्ये सगळ्यांना सांगितलं की माझ्या अंधेरी विधानसभेमध्ये 10 नगरसेवक येतात, मी 10ही नगरसेवक तुम्हाला निवडून देईन. हे शिंदे साहेबांना त्यांनी शब्द दिलाय, तर आपण सगळ्यांनी येऊन काकांना शब्द देऊया की काका आम्ही तुमच्या पाठीमागे रात्रंदिवस तुम्हाला उभे राहून मेहनत करायला तयार आहोत आणि तुम्ही जे बोला ते आम्ही अंधेरी विधानसभेमधून वरती संघटनेला देऊ आणि अंधेरी विधानसभेवरती भगवाच फडकवू, हे आपण त्यांना वाही देऊया. दोन शब्द बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिल्पाताई वेले.
भारत भारती का राजदेव छत्रपति शिवाजी महाराज एवं हिंदू हृदय सम्राट माननीय बाला साहब जी को नमन करते हुए पक्ष प्रमुख हमारे ऑलरेडी आप सबके लाडके उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, स्थानिक आमदार और विभाग प्रमुख मुरजी भाई पटेल, वेलेताई, सबको एक्टिव होना पड़ेगा। रेगुलर साथ मीटिंग होना चाहिए। सबको मिलके आमदार बन के पूरे अंधेरी विधानसभा में काम करना पड़ेगा, तभी हम वो सीट ला सकते हैं। सरकार अपनी है और तो आमदार मजबूत है, खासदार मजबूत है, एकनाथ शिंदे साहब का सर पे हाथ है, तो आप सब मजबूत हो, लेकिन गफलत में नहीं रहना है। बिना गफलत के पूरी ताकत लगा के चुनाव लड़ना है और फिर से एक बार भगवा महानगर पालिका पे महायुति का आना चाहिए। यही शुभेच्छा देते हुए मैं अपनी वाणी को विराम देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
धन्यवाद संदेश राव सर.
आपले मुरजी काकांचेच असते.
मी काकांना आमंत्रित करण्यापूर्वी त्यांना सगळ्यांच्या संमतीने एक सांगू इच्छितो. मग महाराष्ट्राचा, मग मुंबईचा, मग मराठीचा, मग महायुतीचा, मग मतदानाचा, मग मतदाराचा आणि आता मग महानगरपालिकेचा. या महानगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना, शिवसेना. सन्माननीय आमदार लोकप्रिय मुरजीकाका पटेल.
तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जास्त काही भाषण विषण करत नाही, आपण काम करणार. आपल्या इथे शिवसेना उपनेते कमलेशभाई, आमच्या विभाग प्रमुख वेलेताई. शिवसेना हा पक्ष नाही, हा आपला परिवार आहे आणि शिवसेना वाढवायची जबाबदारी आमच्या सर्वांवर माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेली आहे. आता मी ऐकत होतो सगळ्यांचे भाषण. ELECTION आलं म्हणून मिटिंग घेतली असं भाग नाही. तुमचं काय 10 वोट हा वेळा आपण जिंकणार आहे हा शब्द मी शिवसेना प्रमुख शिंदे साहेबांना दिलेला आहे आणि साहेबांचा सर्वेमध्ये आलेला आहे. पण आपण सर्वांनी मेहनत करायची आहे. गट प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहे, उपविभाग प्रमुख, सर्व पदाधिकारी आणि माझी नम्रपणे विनंती आहे, सर्व शाखा प्रमुखांना विनंती आहे, तुमची शाखेत तुमच्या वॉर्डात जे जे काय काम असेल तुम्ही मला एक पत्र द्या, लगेच आपण काम चालू करू. आपल्याकडे सर्वात जास्त मुंबईत फंड आपण आणले आहेत, सर्वात जास्त. मी तुम्हाला 21 लोकांची कोर कमिटी आहे, तिथे सगळ्या आमदारांना जबाबदारी दिलेली आहे. आता मी ऐक मुरजी का आगे बोलू, मी तर निवडून आलो, आता 5 वर्षापर्यंत माझं ELECTION आहे, पण नगरसेवक सगळं निवडून द्यायची जबाबदारी साहेबांनी माझ्यावर आणि आमच्या सर्वांवर दिलेली आहे. ते प्रामाणिकपणे आपण पूर्णपणे सगळं मिळून पार पाडू. अंधेरीमध्ये आता किती वोट आपल्याकडे येतील, किती मित्र पक्षाकडे जाईल हा नेते ठरवतील, कोणाला लढवायचं आहे नेते ठरवतील. आपल्या हातात काही नसतं. शिंदे साहेब आहे, फडणवीस साहेब आहे, अजितदादा, ते लोक बसून ठरवतील की एवढे वोट शिंदे साहेब लढतील, एवढे वोट देवेंद्रजी लढतील, जे असतील ते. कोणाला तिकीट द्यायचे ते त्यांच्या हातात आहे, आपल्या हातात नाही. म्हणजे माझ्याकडे येऊ नका मला तिकीट द्या, माझ्या हातात काही नाही. मी तुम्हाला सांगतो वेलताई तुमच्या महानगरपालिकेमध्ये पाठवायची. तुमच्या मागे धन मन सगळेच मागे उभं राहील, कुठेही तुम्हाला एकही शिवसेना कमी पडू देणार नाही. आणि महापौर जेव्हा बसेल महायुतीच्या तेव्हा अंधेरीच्या खारीच्या वाटा असेल, मी आज तुम्हाला सांगतो.
आपल्यावर शिंदे साहेबांनी विश्वास ठेवला आहे, आपला शिवसेनेवर विश्वास ठेवला आहे, त्या विश्वासावर आपण सगळे मिळून खरे उतरू. आणि हा तुमचा भाव 24 तास तुमची सेवा करेल. घरी बसणारा मी नाही. निवडून आल्यापासून 10 वर्ष झाले, आमदार जेवढे फिरले नसेल तेव्हा आपण 8 महिने फिरून टाकले. आपले नेते जे शिंदे साहेब आहे ना, त्यांना तुम्ही 3 वाजता भेटू शकता. तर ते एवढे मोठे माणूस जर भेटत असेल तर आपल्याला काम करावं लागतं. आपल्याला नेते कमी, कार्यकर्ता जास्त पाहिजे. मी त्याच्यातला एक कार्यकर्ता आहे, तुमचा छोटा भाऊ आहे, तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाही.
मी अतुल जैन आपला आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महानगरपालिका निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि सर्व राजकीय पक्षांची हालचाल सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने आज अंधेरीमध्ये शिवसेनेची पदाधिकाऱ्यांची बैठक होती. त्या ठिकाणी आमदार श्री मुरजीभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली आहे आणि त्यांना शुभेच्छा यासाठी आपण देत आहोत की ते आता विधानसभेचे विभाग प्रमुख झाले आहेत. त्यासोबत महानगरपालिकेची संपूर्ण जबाबदारी आहे ती त्यांच्याकडे देण्याची जबाबदारी ही शिवसेनेचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी महानगरपालिका निवडणुका ह्या लढवल्या जातील. आपल्यासोबत माजी नगरसेवक कमलेश रायजी आहेत. कमलेश रायजी, काय सांगाल, आपण एक माजी नगरसेवक राहिलेला आहात, महानगरपालिका अगदी जवळून पाहिलेली आहे, तर आपण काय सांगाल ज्या पद्धतीने येणारी निवडणूक लढवायची आहे? सध्या शिवसेना हे दोन गट पडलेले असून आपण एक मोठी जबाबदारी आपल्याकडे येणार आहे, काय सांगाल?
महायुति की आपने देखा है कि पिछले लोकसभा से लेके लोकसभा में लोग थोड़ा सा पीछे रह गए, लेकिन आदरणीय उस समय के मुख्यमंत्री, अभी के उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में और देवेंद्र जी के नेतृत्व में पूरे महाराष्ट्र में जो महायुति ने काम किया है, उसके दम पे आपने देखा कि 288 में 235 एमएलए हम लोगों के जीत के आए और उसके बाद उन्हीं के नेतृत्व में फिर महानगर पालिका मुंबई का चल रहा है. बाला साहब का सपना था महानगर पालिका में भगवा फड़के, वो पूर्ण होगा, क्योंकि एकनाथ शिंदे साहब ने, मुरजी भाई यहाँ के आमदार हैं, अभी विभाग प्रमुख भी बने हैं, इनको जिम्मेदारी दी है और सब कार्यकर्ता आप देख रहे हो एक साथ मिलके उस जिम्मेदारी को निभाने के लिए पूरी ताकत से कल से मैदान में उतरेंगे. और 3 महीना ELECTION है, 3 महीने में हम लोग पूरी तरह से एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में ऐसा काम करेंगे कि आपको अंधेरी विधानसभा में ज्यादा से ज्यादा नगर सेवक महायुति की जीत पाएंगे दिखे.
आपल्यासोबत आमदार मुरजी काका पडले. आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण आता विभाग प्रमुख झालेला आहात आणि पक्षाने मोठी जबाबदारी आपल्याला दिलेली आहे की आजपर्यंत आपण खासदार निवडून आणला, तुम्ही स्वतः आमदार झाले, दिवस रात्र आपण मेहनत केली, आता महानगरपालिका निवडणूक जवळ आलेली आहे आणि संपूर्ण जबाबदारी ही विधानसभेची तुमच्याकडे आहे.
मी एक शिंदे साहेबांचा सैनिक आहे आणि जे पक्ष आणि शिंदे साहेबांचा जबाबदारी देतो, माझ्या एकट्यावर जबाबदारी नाही, आमच्या सर्वांवर जबाबदारी आहे. पक्षाने जे जबाबदारी दिली सगळे मिळून प्रामाणिकपणे पार पाडू आणि महायुतीचा महापौर महानगरपालिकावर बसवणार.
ज्या पद्धतीने बैठका सुरू झालेल्या आहेत, पहिलीच बैठक आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून बघतो आहोत. काय सांगाल या बैठकीबाबत आजच्या?
ही आमची रुटीन बैठक असते. 3 महिन्यांनी एकदा आम्ही बैठक लावत असतो. आज तिची सुरुवात आहे. महानगरपालिका ELECTION साठी तयारीसाठी बैठक नाही, आमची रोजची तयारी असते. कधी ELECTION लागले आम्ही तयार असतो. आणि मुंबई महानगरपालिकावर अंधेरी पूर्व हा विभागातून 10 नगरसेवक झाला.